अहो, आमचे लेकरं 12वी शिकतेत, 11वी शिकतेत, 90% मार्क घेतात, लेकरं घरी राहतात आणि ओबीसी वाल्याचे 50%, 40% वाल्याची नोकरीला लागत आहेत. मग आमचा लेकराचा आत्मा कळकळ करीत असं करण्याचं.
तुमच्या आंदोलनाचा आज हा कितवा दिवस आहे?
सातवा दिवस आहे.
आज महाराष्ट्र बंद करण्यात आलाय मराठा समाजाच्या वतीनं आरक्षणाच्या मागणी. काय म्हणणं असणार?
आरक्षण मिळालं तरच उठणार, म्हणजे नाही उठणार.
त्याच्या अगोदर वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करतायत, तर त्यांच्या सोबतीनं तुम्ही किती वेळा आरक्षण उपोषणाला बसले?
पहिलं टप्प्याटप्प्याने एक महिना 6 दिवस केलं आणि आता ही सहावं उपोषण आहे.
तुमचं सहावं उपोषण.
सहावं उपोषण आहे.
ते जे टप्पे होते ते किती किती दिवसांचे होते?
एक 14 दिवसाचा होता, एक 7 दिवसाचा होता, एक 8 दिवसाचा होता, एक 3 दिवसाचा होता आणि एक 5 दिवसाचा होता.
मग आता तुम्ही हे सहावं उपोषण आहे तुमचं आणि हे अगदी खेड्यामध्ये गुंजोटीमध्ये तुमचं उपोषण सुरू आहे, तर या संदर्भात प्रशासनाचे कोणते अधिकारी तुमच्यापर्यंत आलेत का? आणि आले तर कोण आले होते?
सगळेच आले.
काय आले होते?
आले होते.
काय त्यांनी काय तुम्हाला काय सांगितलं, काय बोलले, तुमच्याशी काय बोलले?
बोलले की तहसीलदार साहेब म्हणले, तुम्हाला इथं जर तुमची निगा होत नसली, अहमदपूरमध्ये चला बसा, तुम्हाला तिथं मी तुम्हाला माणसं 24 तास माणसं जाऊन देतो.
आज आता तुमचा सातवा दिवस आहे.
सातवा दिवस आहे.
हॉस्पिटल दवाखान्याच्या डॉक्टर वगैरे तुमची तपासणी वगैरे रेग्युलर करतात?
आज आज नाही.
आज आले नाही?
नाही.
महाराष्ट्राच्या लेवलवरती जरांगे पाटील आमरण उपोषण करत असताना आणि जी अहमदपूरची मराठा आरक्षणाची समन्वय समिती सुद्धा अहमदपूरमध्ये आमरण उपोषण करत असताना, तुमचं वय सुद्धा झालेलं असताना, वय तुमचं बरंच वय दिसतंय, 77 वर्ष वय असताना आमरण उपोषण करावं, तेही जरांगेंच्या बरोबरीने करावं, असं तुम्हाला काय वाटतं?
वय 77 वर्ष झाले. जरांग्याच्या बरोबर नाही, समर्थ आहे जरा.
ते समर्थनात आहे, पण ते बसतायत तर त्यांच्या समर्थनात तुम्ही बसता, हे का बसावं असं का वाटलं तुम्हाला?
हो. का बसावं? अहो, आमचे लेकरं 12वी शिकतेत, 11वी शिकतेत, 90% मार्क घेतात, लेकरं घरी राहतात आणि ओबीसी वाल्याचे 50%, 40% वाल्याची नोकरीला लागत आहेत. मग आमचा लेकराचा आत्मा कळकळ करीत असं करण्याचं. हा, मग सरकारला शरम वाटत नाही का? हा? सरकारला शरम वाटत नाही?
लोकांचं शेण काढायचं, मराठ्यांना लेकरं शिकवायचे, फलानं शिकवायचं, आणखी मराठ्याला कुठलंच काही नाही, लेकराला साधी पेन नाही. मग शासन काही हे आहे का?
आता शासनाकडं किंवा शासनाला त्याचे काही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत, यांना तुम्ही काय आव्हान करणार, काय सांगणार?
हो ना. काय सांगावं, ती यायला तयार नाहीत आपल्याकडं.
आमदार बाबासाहेब पाटील आपल्याला भेट नाही दिली
नाही दिली मंत्री आणि कुणाच देणार नाही.
तर तुमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचवाल काय? तुमच्या कुठल्या शब्दात मागणी करणार आहात?
मागणी हीच आहे, आरक्षणचीच मागणी आहे, दुसरं काही नको आम्हाला.
आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही उपोषण चालूच ठेवा.
उठणार हो, चालू ठेवणार.
बोलू का? सरकारला विनंती आहे आमचे हात जोडून एक आमचे लिंबाचे खुने गुंजटीचे बसलेले आहेत, तर सरकारला थोडी क्यू यावी. जरांगे पाटील तिकडं सराटीमध्ये बसलेले आहेत, त्यांना क्यू यावी. हात जोडून सगळ्या मराठी लोकांची विनंती आहे, आम्हाला आरक्षण द्यावं. हे आरक्षण दिलं तर तुमचा पूर्ण राजकारणाचा बचाव होईल. आरक्षण जर नाही दिलं तर तुमचा इलेक्शनचा बचाव होणार नाही. तरी लोकांना असे फसवेगिरी धंदे करू नका. आम्हाला 10चं आरक्षण दिलं, गुलाल उधळला, त्या गुलालाचा काही फायदा झाला का आम्हाला? तर त्यांनी तिथं फसवेगिरी केली आहे. जरांगे पाटला त्या जर कळाला असतं माहीत आहे का, तर गुलाल उधळू देत नव्हते आमचे जरांगे पाटील. तर ह्यांनी जाणून केलेलं आहे. तर एकच विनंती आहे, आमच्या लिंबाजी खुन्याला काही जर झालं तर आम्ही मराठे गबसणार नाही, हे गुंजटीवाल्याचं म्हणणं.
कोण कोण आले आणि जे आले नाही त्यांच्यासाठी काय?
जे आलेत त्यांचे आभार मानतो माहीत आहे का, आणि जर नाही आलेले ह्यांना त्याला आभार मानित नाही आम्ही. त्यांना माहिती सगळ्याला झालेली आहे, इथं बसलेली बसलेत का नाही बसले सगळ्याला माहिती झाले, सगळ्याला पोहोचवलेलं आहे. तर दवाखान्यात त्यांची बेव्यवस्था केलेली आहे. इथून इथं सलाईन लावा म्हणलेलं होतं आम्ही इथं, तर इथं नाही लावलं म्हणजे तहसीलदार साहेबांना आलेले होते, त्यांनी नेलं तिथं, त्यांचं काम आहे तिथं दवाखान्यात नेलं, हे केले. जे डॉक्टर लोकांचं काम होतं माहिती आहे, तिथं उभं राहायचं. दोन पोर आमच्या संग गेलेले होते तिथं त्यांचे, त्या पोरायनं एक दोन वाजता थांबलेत माहिती आहे का, नंतर त्यांना झोपी लागल्यात. तर यांचं पूर्ण सलाईन संपलं, डबल रक्त परत आले ते सलाईन वाटत. आणि जे माणूस जायबत झाला असता त्या डॉक्टरचं कोण काय घ्यायचं होतं?
एक हात जोडून विनंती आहे आमची, आरक्षण द्यावं ह्या लोकाला. उद्या काय ना पण फायनल करून ह्यांना उठवावं, आमचं म्हणणं एक आहे. कोर ह्यांचा त्रास घेऊ नका. हां, नाही, आमदाराला सगळ्याला सुद्धा सगळ्याला पोहोचले हो. आमदार कोणताच आला नाही इथं. आमचं म्हणणं एकच आहे, आरक्षण द्यावं. आपले आमदार आहे ना, यांनी सगळ्यांनी मिळून, मराठ्याचेच आहे सगळे, हे दुसऱ्या लोकांचे नाहीत. हे मराठ्या मराठ्यामध्येच का लावून द्यायलेत अशी? त्यांना अरे नाही, मराठ्याचं काही नाही का त्यांना? त्यांना विनंती करायला त्यांना सगळ्याला विनंती आहे आमची. काही नाही, आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला आरक्षण द्यावं.